एस टी महामंडळ भरतीची सतरा हजार चारशे पन्नास पदाबद्दल प्रतापराव सरनाईक टेस्ला मंत्री यांनी त्यांच्या अधिकृत इंस्टाग्राम अकाउंटवरून एक नवीन माहिती शेअर केलेली आहे. नेमकं ही माहिती काय आहे, ह्या भरतीवरती या माहितीचा काही परिणाम होऊ शकतो का? इतक्या दिवसापासून आता ही जी भरतीची टाळाटाळ चालली आहे, दिवसावर दिवस दिवसावर दिवस वाढत गेलेले आहे, आणखी काय वाढवण्यात आलेलं आहे का? सगळं काही डिटेल अगदी छोट्याशा व्हिडिओमध्ये पाहू. तत्पूर्वी आपली ही जी सव्वीस जानेवारीमुळे ही जी ऑफर आहे, ज्यामध्ये तुम्हाला आपलं हे पुस्तक, ठीक आहे, पुस्तक आणि आपली ही जी बॅच आहे तर ही फक्त एट नाईन्टी नाईन मध्ये खास विद्यार्थ्यांच्या आग्रहास्तव आपण पुन्हा सुरू केलेली आहे. चोवीस पंचवीस सव्वीस तीन दिवस ही ऑफर असणार आहे. जर तुम्ही या भरतीसाठी जर तुम्ही सिरियस असाल तर कन्सिडर करू शकता, पुस्तक तुम्हाला यामध्ये मोफत मिळणार आहे. चला बघूया आता आपले जे टेस्ला मंत्री आहे प्रतापराव सरनाईक यांनी इंस्टाग्रामवरून नेमकं काय माहिती दिलेली आहे. बघा, हे त्यांचे पोस्ट आहेत आणि ही आपली इथं ही पोस्ट आहे. बघा आता यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस मंत्रालय असा उल्लेख केलेला आहे. ठीक आहे, एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस मंत्रालय एस टी महामंडळाची विविध विषयांच्या अनुषंगाने एस टी महामंडळाचे काय केले त्यांनी विविध अनुषंगाने आढावा बैठक घेतलेली आहे आणि ती संपन्न झाली असं त्यांनी सांगितलेलं आहे. यामध्ये आठ हजार बसेस खरेदी करण्यासाठी निविदा प्रक्रिया गतिमान करणे, ठीक आहे, म्हणजे जी सोळा फेब्रुवारीला आता शेवटची तारीख दिलेली आहे तर ती गतिमान करणे, सौर ऊर्जा प्रकल्प राबवणे, ठीक आहे, म्हणजे जेवढे काही बस स्टॉप आहे तर त्यावरती आपले सौर ऊर्जा प्रकल्प कशा पद्धतीने राबवण्यात येऊ शकतात ते देखील आहे. Then भरती प्रक्रिया जी आहे तर ती ट्रान्सपरंट कशी होईल याच्याबद्दल, then सार्वजनिक आणि खाजगी भागीदारी तत्वावर जागा विकसित करणे, बस स्टॉपची जी जागा आहे तर ती बांधा, वापरा आणि नंतर हस्तांतरित करा, बीओटी तत्वावरती विकसित कशी करण्यात येईल आदी विषयावर चर्चा करण्यात आलेली आहे. यावेळी एस टी महामंडळाचे सर्व अधिकारी व्यवस्थित उपस्थित होते. म्हणजे ही छोटंसं काय आहे एक अपडेट आहे आणि एवढी मोठी जर बैठक झाली असेल तर एक म्हणायला हरकत नाहीये की ही जी सोळा फेब्रुवारीला जी बिडिंग ओपन होणार आहे तर ती ओपन होऊ शकते. अर्थात या अगोदरही आपल्या आपल्यासोबत तीन चार वेळेस धप्पा झालेला आहे, त्यामुळे ही डेट पुढे जाणार नाही असंही कोणी डायरेक्ट म्हणू शकत नाही, पण आपल्याला सोळा फेब्रुवारीपर्यंत वाट पाहणं आहे. हे त्यांनी आता फोटो जे आहे तर ते फोटो त्यांनी इंस्टाग्रामवर टाकलेले आहेत, दोन तीन आणि हे चार फोटो यामध्ये टाकलेले आहेत. नाव आता ही जी भरती आहे तर ही आगामी काळामध्ये लवकरच होणार आहे. या भरतीसाठी जर तुम्ही तयारी करत असाल तर नक्कीच आपली ही जी बॅच आहे ही जॉईन करा. आता पुरतं एवढंच थांबतो, पुन्हा भेटूया. राम राम.